बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ST आरक्षणाची मागणी. जालना, सप्टेंबर 10. निजाम प्रांतातील 1901 ते 1948 या काळातील हैदराबाद गॅझेटमध्ये गोरबंजारा, लमाण, लंबाडी या जातींची नोंद अनुसूचित जमात म्हणून करण्यात आली होती. त्यानुसार तेलंगणा व आंध्र प्रदेशातील बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे ST आरक्षण मिळालेले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडा, विदर्भ व खानदेश महाराष्ट्रात समाविष्ट झाल्याने गोरबंजारा समाजाचे मूळचे ST आरक्षण संपुष्टात आले आणि त्यांना विमुक्त जातीच्या संवर्गात स्थान देण्यात आले. त्यामुळे गोरबंजारा समाजावर मोठा अन्याय झाल्याचे गोरसेना संघटनेने निवेदनाद्वारे स्पष्ट केले आहे. गोरसेनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज सप्टेंबर 10 रोजी राज्यभर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाजवळ 1950 पूर्वीचे अनुसूचित जमातीचे पुरावे उपलब्ध आहेत. क्रिमिनल ट्राईब्ज कायद्याचा फटका बसूनही सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरार तसेच हैदराबाद गॅझेटमध्ये या समाजाला अनुसूचित जमातीचे स्थान मिळाले होते. भाषावार प्रांतरचनेनंतर महाराष्ट्रात या समाजाला मूळ आरक्षण नाकारण्यात आले. आयोगांचे सकारात्मक अहवाल. बंजारा समाजाने दीर्घकाळ संघर्ष केला असून बापट आयोग, इधाते आयोग, भाटिया आयोग तसेच DNTST आयोगाने या समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे अशा सकारात्मक शिफारसी केल्या आहेत. तरीदेखील त्यांना आरक्षण देण्यात आलेले नाही. समाजाची वैशिष्ट्ये. डोंगर दऱ्यात वास्तव्यास असलेला हा समाज स्वतंत्र बोली, भाषा, पेहराव, परंपरा, तांडावस्ती, खानपान यामुळे आजही आदिम समुदायाच्या पात्रतेत मोडतो. तरीदेखील त्यांना जाणीवपूर्वक ST आरक्षणापासून वंचित ठेवले जात असल्याचा आरोप गोरसेनेने केला आहे. ऐतिहासिक प्रयत्न व पुढील मागणी. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, राष्ट्रसंत रामराव महाराज यांसह अनेक समाजसुधारकांनी गोरबंजारा समाजाला ST आरक्षण मिळावे म्हणून प्रयत्न केले. गोरसेना या अग्रगण्य संघटनेने गेल्या 20 वर्षांपासून मोर्चे व आंदोलने करत सातत्याने संघर्ष केला आहे. मराठा कुणबी समाजासाठी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण लागू झाले आहे. त्याच धर्तीवर गोरबंजारा समाजासाठी देखील तेच गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीचे ST आरक्षण द्यावे अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत करण्यात आली आहे. मा.ध.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.